नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
बांग्लादेशमध्ये अजूनही हिंसाचार सुरू आहे. तिथून चिंता वाढवणाऱ्या बातम्या समोर येत आहेत. विद्यार्थ्यांच्या विरोधातून उभ्या राहिलेल्या आंदोलनामध्ये आज देश जळत आहे. मोठ्या प्रमाणात अजूनही हिंसाचार सुरू आहे. एक धक्कादायक घटना घडली आहे. शेख हसीना यांच्या अवामी लीग पार्टीच्या वीस नेत्यांची हत्या करण्यात आली आहे. पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन शेख हसीना भारतात आश्रयाला आल्या आहेत. त्यांच्या पक्षाच्या अवामी लीगच्या नेत्यांना आंदोलकांच्या संतापाचा सामना करावा लागत आहे. अवामी लीगच्या वीस नेत्यांचे मृतदेह मिळाले आहेत. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची सुद्धा हत्या करण्यात आली आहे. पार्टीचे नेते आणि कार्यकर्त्यांच्या घरात आणि दुकानांमध्ये तोडफोड, जाळपोळ सुरू आहे. बांगलादेशाच्या सतखिरा येथे झालेल्या हिंसाचारात दहा लोकांचा मृत्यू झाला. कुमिलामध्ये अकरा लोकांना ठार मारण्यात आलं. बांगलादेशाचे माजी काउन्सिलर मोहम्मद शाह आलम यांच्या तीन मजली घराला दंगलखोरांनी आग लावली. यात सहा जणांचा मृत्यू झाला. बांगलादेशातील प्रसिद्ध गायक राहुल आनंद यांचं ढाका धानमंडी येथील एकशे चाळीस वर्ष जुनं घर समाजकंटकांनी जाळलं. आनंदचं हे घर जिवंत सांस्कृतिक केंद्र होतं. दंगलखोरांनी हे घर जाळण्याआधी तिथे लूटमार केली. भारतात येण्यासाठी निघालेल्या मंत्र्याला विमानतळावरच अटक. शेख हसीना देश सोडून पळाल्या. आता त्यांच्या पक्षाचे नेते, मंत्री यांना लक्ष्य करण्यात येत आहे. बांगलादेशाचे माजी परराष्ट्र मंत्री हसन महमूद यांना ढाका एअरपोर्टवरून ताब्यात घेण्यात आलं. ते भारतात येण्यासाठी निघाले होते, त्याचवेळी अटक झाली. बांगलादेशात सत्तापालट होण्याआधी शेख हसीना यांच्या अवामी लीग पार्टीचे अनेक वरिष्ठ नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री देशाबाहेर पळाले होते. अवामी लीगचे सरचिटणीस आणि रस्ते परिवहन मंत्री अब्दुल क्वादर रविवारी रात्रीच देशाबाहेर निघून गेले. हसीना सरकारमध्ये मंत्री राहिलेले अनिसुल हक देश सोडून अज्ञात स्थळी रवाना झाले आहेत. पोलिसांचा संप. सत्ता पलटानंतर मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे. देशाच्या सत्तावीस जिल्ह्यात हिंदूंवर हल्ले झाले आहेत. उपद्रवी मंदिरांना सुद्धा लक्ष्य करत आहेत. Bangladesh police service association B P S A मंगळवारी संपाची घोषणा केली. जोपर्यंत पोलिसांची सुरक्षा निश्चित होत नाही तोपर्यंत आम्ही संपावर आहोत. सोमवारी बांगलादेशात चारशे पेक्षा अधिक पोलीस स्टेशनवर हल्ला झाला. यावेळी अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. Bureau report, seven star news, Vita.